कशाला? हम्म. काय? हा, यायला गाडी लागतात.
बघू रिॲक्शन छान आहे.
हम्म,
चष्मा का काढायचा असतो तुम्हाला काय कळत नाही. न्यूज बघताय ना, मग असू द्या ना. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. मस्त आज संडेची सकाळ, नाश्त्याला बनवले डोसे. छान असं मस्त ब्राऊन कलर आलाय डोशांना. रात्रीच पीठ भिजत ठेवलं होतं, त्याच्यामुळे छान असे झाले ते मस्त आज. आणि चिपकले नाही काय नाही, डोशाचा तवा नाही आमच्याकडं, काय नाही, असंच चाललंय. आणि मस्त बटाट्याची भाजी, टोमॅटोची चटणी बनवली आज. आज खोबऱ्याची चटणी नाही आहे. आणि छान झाले, साहेब तरी बोलले मस्त झाले ते. चला एन्जॉय, या तुम्ही पण या खायला. मस्त असा रंग येतो. थोडीशी मेथी टाकली होती, तांदूळ घेतले होते, दो दीड वाटी तांदूळ घेतलं, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि थोडीशी चण्याची डाळ. रात्री साईभाजी बनवलेली आहे, त्याचा पण व्हिडिओ केला होता. त्यातली चण्याची डाळ राहिलेली तर ती पण डाळ याच्यात मिक्स केली, त्याच्यामुळे मस्त कलर येतोय. मस्त पाच सहा तास भिजून दिलं, नंतर रात्री झोपताना बारा वाजता वाटून मग ठेवलेलं. थंडी आहे तर एवढं तसं हे होत नाही, पण छान झाले, मस्त फॉर्मॅट झालं आहे तसं, चांगले येतात ते डोसे. छान अशी मैत्रिणी तयारी करून घेतली मस्त. आणि बाहेर जाणार आहे थोडं यांच्यासोबत, काम आहे वन डेसाठी. म्हणजे आज नाही, आता तर संध्याकाळच झाली आहे, सहा वाजलेले आहेत. आज जाऊन उद्या रिटर्न येणार आहे. थोडं काम पण आहे त्यांचं, नंतर उद्या कळेलच उद्याच्या व्हिडिओमध्ये काय काम असतो, बाहेर चाललं आहे ते. आणि मस्त तयार होऊन बसली आहे, ते येतात आहे सहा वाजता, बोलले मी येतो तुला घ्यायला. आता फोन आला होता त्यांचा, दादरला येते, तर येतीलच तोपर्यंत. तोपर्यंत चहा वगैरे मांडली आहे मी. चहा झाली का मग चहा घेऊ मस्त. इथे छान चहा चहा उकळते, कप बिप काढून ठेवली दोघांची पण, मी तर याच्यातच थोडीशी घेणार आहे ग्लासमध्ये. आणि किचन वगैरे सगळं आवरलेलं आहे. सकाळी छान मस्त डोसे बनवले होते मैत्रिणी. आणि हा डोशांचं कसं, रात्री मी चण्याची डाळ डोशामध्ये टाकलेली, तर आपण बाहेरच्या लोकांचं सिक्रेट कधी कोण सांगत नाही आपल्याला. मला असं वाटतं की, म्हणजे माझा अंदाज मी सांगते तुम्हाला, की त्या डोशांच्या पिठामध्ये उडदाची डाळ जास्त करून टाकायची आणि चण्याची डाळ टाकायची. त्याच्याने कसे मस्त क्रंची. आणि मेथीचे दाणे पाच सहा मेथीचे दाणे टाकायचे. जसं तुम्ही बॅटर वाढवणार असेल, तुमच्याकडे आता प्रमाण कसं आहे कसं नाही त्यानुसार मग तुम्ही तसं मेथीचे दाणे वाढवायचे, किंवा उडदाची जा डाळ जास्त प्रमाणात ते लोक टाकत असतील, उडदाची डाळ जास्त प्रमाणात टाकतात आहे. आणि मी तर चण्याची डाळ टाकली होती, तर आज एवढा मस्त ब्राऊन रंग आला होता डोशाला आणि मस्त क्रिस्पी पण बनत होते. माझ्याकडे तर पॅन पण नाही आहे डोशाचं, चपातीच्या तव्यावरतीच करते, पण छान झाले होते डोसे आजचे. आणि टोमॅटोची चटणी पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली होती. कधी कधी मी बघते पण व्हिडिओ वगैरे, तर मी त्याच्यात थोडासा माझा स्वतःचं डोकं लावून करते. तर जरी दुसऱ्यांचे बघितले तरी माझी स्वतःची आयडिया असते त्याच्यामध्ये.
तर तसं करून टोमॅटो, चण्याची डाळ, कढीपत्ता, एक दोन लसणाच्या पाकळ्या आणि एक दोन लाल मिरची मस्त भाजून घेतलं आणि पेस्ट केली. आणि हिंग, राई राई कढीपत्ता, हिंग टाकून त्याला परत ती टोमॅटोची प्युरी केली होती, ते वाटून घेतलं सगळं. मस्त चटणी पण झाली होती. नेहमी एकच चटणी खोबऱ्याची खाऊन खाऊन कंटाळा येतो मैत्रिणी, म्हणूनसाठी तसं. आणि डोशाचं बॅटर पण एवढं फॉर्मॅट नव्हतं झालं, तर मग इनो टाकलेला थोडासा, असं अदरवाईज होतं असं, पण आता थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे तेवढं नव्हतं हे झालं, तर थोडासा इनो टाकला होता, पण एकच नंबर झाले होते. आता नंतर नेक्स्ट टाईम परत हे करेल तर प्रमाण पण सांगेल मी तुम्हाला, मी किती काय भिजवलं होतं ते. तर तसं करून तुम्ही नक्की ट्राय करा, छान लागतात डोसे तसे. आणि ह्यांना पण आवडले, हे पण बोलले छान आहेत मंगल आजचे डोसे, मस्त होते. आणि रात्रीची साईभाजी केली होती, त्याच्यामध्ये पण ते लोक थोडीशी शेपू किंवा आंबट भाजी असते ती टाकतात आहे, पण चिंच टाकली होती तर सेम टेस्ट तशीच झाली होती. मी तरी नाही टाकत आहे शेपूची भाजी वगैरे, ते लोक टाकतात आहे, पण छान झाली होती मस्त. आणि अशी मस्त आता तयारी करून झाली आहे, येतीलच, आले की मग आम्ही निघूया. पुढील व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. होती चहा म्हणलं.
नागोरी चहा.
वाव, केस केसांचं काय झालंय?
उकळून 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 उकळून.
हां, बांग बिंग नाही पडत.
चल चल, गाडी उलट्या दिशेला लावली यायला यायला कोली लोकांसारखा.
चला, नेहमीच गाई असते. चलो.
एवढं बोलू बोलू झाली
हा तर फॉरेनर आहे ना, ब्लूच्या बाजूला पिंक झालंय, ते बोलते ब्लू ब्लू झालीस.
तुम्हाला.
हा किती वेळ लागेल काय सांगते गुगल, दोन तास सांगते आपल्याला जायला.
दोन तास सांगते आपल्याला गावी जायला.
बघूया, इथून तरी ट्रॉफिक आहे, इथं थोडा वेळाच असतं नाही.
नाही, संडे हा
लकीच्या इथं आहे ना बांद्रा स्टेशनला ये, हा बांद्रा स्टेशनलाच आहे आपण नाही का, लकीच्या आसपास.
संडे संडे निघून जाऊ.
पुढे गेल्यावर फक्त कल्याणच्या तिथं जरा राहतं. बर बर बर, बताव राव, बताव बताव. मस्त जाऊ आता गाणी ऐकत ऐकत दोघं जण. दहा वाजून आहे, छान वाटतंय ना अशा लाईटीमध्ये, है ना.
हम्म कशी काय ती लाईट आल्या?
लावलंय मी तसं,
हो माय गॉड,
हुशार झाली ना मी आता.
हुशार झाली, हुशार झाली. तुझा पगार वाढला पाहिजे, गुगलला सांगलं.
कधी व्हायरल होतील व्हिडिओ, कधी पगार वाढल, पेमेंट चालू तर हो द्या वाढायच्या आधी, पहिलं चालू तर झालं पाहिजे, नंतर वाढलं.
हम्म.
वा बघा कलर आहे हो तुमच्या गाडीमध्ये, कलर चेंज होतात बघा, आहे ना.
मग कला शशिकला.
तुम्हाला तर कोण कधी आठवल, कला बोललं तर शशिकला.
नाही का? चला मस्त एन्जॉय करू. आता रात्रीचं काही व्हिडिओ तिकडं शूट नाही करणार आहे. किती वाजतील पोचायला माहीत नाही. रात्री दहा तरी वाजतील. जाऊन मस्त जेवण खाऊन आराम करूया. ह्यांच्या मावशीच्या घरी जाणार आहे आम्ही. आणि मग उद्या बघू, येताना दिवस राहील तर दिवसाचं मग शूट करता येईल नाही का हो आपल्याला.
हम्म.
तर रात्रीचं केलं तरी काय दिसणार नाही आहे. मस्त गाडीचं पोट पूजा केली पहिले, सी एन जी वगैरे भरून घेतलाय गाडीला. आता मावशी म्हणते बरं झालं बाया गाडी घेतली तू.
का?
म्हणलं का गं तुला अचानक असं वाटलं? नाही बरं पडलं ना आता कुठं जाय यायला तुम्हाला, कधी जा कधी या. म्हणलं हा ते एक बरं झालं. माझी आई, आईला मावशी बोलते ना म्हणून फोन आला होता ना. माई येईल आमची तर भाजीपाला येईल, बघू आता माई कधी येणार आहे. भाजीपाला येईल आमचा गावावरून. पूर्ण अख्खा एक एक दीड महिना भाजीपाला गावचा खाल्लाय आम्ही, प्युअर सगळं ऑर्गॅनिक नाही का हो?
हम्म.
मस्त एन्जॉय चाललंय या महिन्यात. फिराफिर पण लय झाली, खाणं पिणं पण भरपूर झालं.
गाडीला हप्ता पण आलाय.
हम्म, गाडीला हप्ता आलाय, <laughs> टेन्शन पण आले डोक्यावरती. फिरतोय मजा करतोय, टेन्शन पण आहे, कर्ज पाणी पण आहे, चालायचं जीवन आहे म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी असणारच नाही का?
हा, ते तर पाहिजेच जीवनात.
होय, जीवनात पाहिजेच आहे. आणि त्यातूनच रस्ते निघत राहतात.
जीवनात पण
हे खरं म्हणायला गेलं तर आमचं तर जीवन असंच आहे, आम्ही नॉर्मल होतच नाही. म्हणजे कसं लेवलला आलो का आम्ही परत कुठं ना कुठं अडकायचा प्रयत्न करतो, हाताने अडकून घेतो, पण तरी छान वाटतंय. अशा जीवनामध्ये सवय झाली आपल्याला का हो?
त्याच्याशिवाय काय आहे जीवनात?
त्याच्याशिवाय काय आहे?
प्रयत्न परमेश्वर.
हा मग थोडंसं आता कमी झालं का कुठंतरी घराला हातपाय मारणार, म्हणजे आम्ही परत दहा पंधरा वर्ष अडकून घेणार. जीवन आहे जोपर्यंत आमचं दोघांचं जिंदगी आहे, जीवन आहे तोपर्यंत असंच चालू राहणार. पण सगळं करू का हो, सगळं करून दोघं निघून जाऊ. सांभाळायचं कोणी? हा, कोणालाच नाही द्यायचं.
कोणाला नाही द्यायचा.
बरोबर आहे, आम्ही दोघं म्हातारपणी राहणार, कोणालाच नाही देणार. मग बाबू येईल ना, बाबू येईल ना माझा माझ्याकडे, मम्मी मला यायची, तोपर्यंत सोनीचा शिवांश मोठा होईल. बाबा मला यायचंय म्हणा बाबा. एवढा उड्या मारतो बघून बघून. ती बोलते तुला काय आजीला बाबाला बघितलं लई एनर्जी येते काय, नुसत्या उलट्या सुलट्या कोलट उड्या मारतो असं.
ते बॉक्स विकतात बघ.
हम्म, छान आहे ना हे लॅम्प वगैरे असे नाही, मस्त.
हम्म. हँडमेड.
हम्म,
In two hundred meters, slight left.
बर.
मेट्रोचं काम चालू आहे.
Left.
संडेच्या दिवशी पण वेस्टर्न एक्सप्रेस हायवे असं आहे. कामाच्या दिवशी काय हाल असतात ते. मेट्रो नाही काढल्या पाहिजे होत्या, मेट्रोपेक्षा Highway बनले पा ब्रिज बनले पाहिजे होते वरती जाणारे लोक, असं माझं मत आहे वैयक्तिक.
There's a congestion ahead.
बाकी <laughs> ज्यांनी बनवले त्याने विचार करूनच बनवले असतील. पण कसं लांबच्या गाड्या जाणाऱ्या त्या डायरेक्ट सरळ सरळ गेल्या असत्या नाही का, वन वे केले असते असे तर.
Maker Max City B K C
हम्म. तुम्ही ज्ञान देत राहा. यांना मुंबईची माहिती आहे जास्त. मी फिरते पण मला एवढं ज्ञान नाही याच्याबद्दल, म्हणजे सांगण्यात.
Continue on Bandra Kurla Com.
रस्ते ना रस्ते, गल्ले ना गल्ली, प्रत्येक कुठल्या कानाकोपऱ्यात जायचं यांना मुंबईमध्ये सगळं माहिती आहे.
आरसा आरसा तोडणार आहे. जामच आहे रे.
Take the
Chinese आहे ते, चायनीज. ते कुठे गेला मागं राहिला. हे सगळे त्याच्यातच चालले ते यावच्यामध्ये.
seven eighty-six. Continue for two kilometers.
Forum mall.
ठाण्यात आलो आपण? नाही ना अजून आलो.
आलो आलो कधीच.
हम्म, कधीच आलो.
ठाणा आता ठाणा नाही दिसत आहे.
मस्त जगमगीत रस्ते नाही. संडे म्हणून बरं आहे, नाही तर ट्रॅफिक ट्रॅफिक असतं जिकडं तिकडं बोर्ड लागले नाही इलेक्शनचं
हम्म.
राजकारण. <laughs> आमचे साहेब पण जाऊन आले काल मस्त आशिष शेलार साहेबांची भेट घेऊन <laughs> नाही का?
तुला बोलवतो म्हणून तुला ते
हा, कुठून बसली तिकडं तोंड करून कोणी बसतं का? नमुना.
बोल, इकडून मला लोक बघतील ना ओळखीची, मी तिकडून तोंड करून बघते.
हा मग काय, ज्याची त्याची बुद्धी.
नाईटी आणि तो राईटलाच चालवतोय.
बघ मस्त छान वाटतं इकडं पण. बेवऱ्यांचं घर कुठे गेलं इथे नाही का?
मानिशा बिवऱ्याचं. हा.
माझ्या भावाची मुलगी इथं राहायला नाही, आता येतच नाही पण आपण इकडं. यात्रा सकाळचे असे भरपूर दिसत हे काय इकडनं बरं आहे ना, पण यांना असं रात्रीची भीती नाही, लाईटी वगैरे काय भीती आहे तेव्हा? त्यांची गाडी पण असते ना.
आणि हो, शापूर शाहीन. जिओ, जिओचा कार्ड आहे.
हा, जिओ तर चालेल हो, एअरटेल तर नाही रेत.
एअरटेल नाही रेंज.
आयडिया, वोडाफोन, जिओ.
नाही, वीसच आहेत.
तिथे शहापूरला पंधरा रुपयाची भजी घेतली ना, दुनिया भरची भजी घेतली.
आमची दारामध्ये पूर्वीच्या कडे आणखी जातो.
हा हा, उघडच आहे. लाईट चालू आहे ना. ये.
कुत्री होती ना तिथं म्हणून नाही गेली मी.
नाही, त्यांना हाक मारतात.
जाऊ जाऊ, थांबा. याला कडी लावता आता आतून.
हा, बरं आहे, बरं आहे.
अरे आठवलं अरे.
मी धुत मला सांभाळून, नाही तर माझ्यावर तर लय दात कडक खाऊन.
हा, बरं आहे, बरं आहे.
काय मशेरी नाही लावली ना का मग बोल तुम्ही माझ्यासारखे.